मजा आहे आज, मजा आहे, मजा आहे. नमस्कार मित्र हो, मी सौरभ चोगले स्वागत करतो आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे माझ्या घरी पालखीचं आगमन. आमच्याकडे पालखी घरे घ्यायला सकाळपासूनच सुरुवात करते. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत घरे घेत राहते आणि घरे घेऊन झाल्यानंतर धुलवटीवर नाचते आणि त्यानंतर सानेवर नाचून सहाणेवरती आरती होते. आणि मित्रांनो, जेव्हा पालखीचं नवीन जोडप्यांच्या घरी आगमन होतं तेव्हा नवीन जोडप्यांच्या घरातून जेव्हा पालखी निघते तेव्हा पालखी अंगणामध्ये आल्यावर नवीन जोडपे पालखीचे दर्शन घेतात आणि तेव्हा त्यांना भिजवलं जातं. ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत राहा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. इकडे अंगण बघा, पालखी आगमन आहे त्यासाठी सजवून ठेवलं आहे मस्त, शेणाने सारवलं आणि मस्त वरती रांगोळीची सजावट. तर चला मित्रांनो, आता सहाणेवरती जाऊया. सहाणेवरती पालखी आहे, आता तिथून थोड्या वेळाने निघेल.
दादा दादा हे दादा.
कोणत्या झाडावरच्या काढल्या?
हा नमस्कार. तुझ्या तुझ्या
आमचं झाडच नाही इकडे.
ह्या घरात पालखी आहे. ह्या घरातून पालखी झाली की इकडे येणार आहे आमच्या घरात. दहा वाजताच पालखी उठली सहाणेवरून, उशीर झाला तरी. शिमगा चालू आहे, शिमगा. शेळ्या चोरतायत, खायला घेतायत शेळ्या. ए, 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 बघितलं बघितलं. आईन शिव्या घातला. शिमगा शिमगा किती भरपूर घेतल्या. इकडे आहे काय? आ, आ, मजा आहे, मजा आहे, मजा आहे.
तू इकडे हा, तू पाणी पिणी जा.
जा पाणी.
हा इकडं दोनच घेऊन आहे.
जा तू, जा तू, जा घरी जा.
तुला भेटणार नाही त्या दोन्ही. ए, तुला भेटणार नाही त्या दोन्ही पण.
या. अरे थांब, येऊ दे त्याला.
तू पिये आणि तू जा बाबा, तुझा घेऊ नको अंगावर.
अंगावर नाटू नको.
नाही, अंगावर नारळ नको तिच्या.
ते दोन्ही पण तू घेणार आहेस?
दोन्ही दोन्ही.
आपण नाही घाबरत, आपण कुणालाच नाही घाबरत.
दोन्ही दोन्ही.
अरे दे अजय, काय
तिकडं बघ, तिकडं बघ. ते गेले बघ कुठं, ते गेले बघ कुठं.
ह्या साईडून
इथे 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 या ब्लॉक मध्ये, या ब्लॉक मध्ये.
याची काय?
हे इथून फोडतात ना रे?
हे बघा, हे बघा,
हो, नाही ना, तिकडून पडतात दुसऱ्या साईडून,
आरामात.
हा,
दुसऱ्या साईडून.
आता एक्सपिरियन्स घेतला भालच्यांच्या नारळावर.
हा बघ.
आहे पाणी कुठे?
कामाला होतो मी पहिला.
ब्लॉग टाक, ब्लॉग इन्स्टाला.
ये
ए तोंडा रोडला.
जबर रे.
हा बघ असला इथं.
ए, अरे हा सांडतोय अर्धा हा.
असं नाही काय दाखवतोय, दाखवत होते.
हा किती होल बघ, एवढा पडला नाही.
दोन दोन्ही बी काय? Hub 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 हब.
भिजवला. भिजलास.
अरे हा काय पूर्ण नशा नशा. ए, इकडं बघ, मजा आली.
मजा आली, मजा आली.
जाम जाम जाम.
एवढी सर्व तुम्ही पण घ्या.
आप गावला गोड आहे.
हम्म गोड आहे एकदम.
हा.
तुम्हाला तुम्हाला नको.
खाल्ले. जा जा दे मावशे बोला.
तुझ्या ते डोक्यात पडल, तिच्या डोक्यात पडल.
नाव सांग तुझा. मजा आज मजा आहे मजा आहे. बघा इकडं प्रत्येकाच्या हातात नारळ आहेत.
पहिला पहिला मला भेटला पाहिजे. तेवढं काय करणार, तेवढं काय करणार दे.
हा बघ, मजा आहे मजा आहे. तुमच्या हातात नाही? तुम्ही नाही?
त्यांच्या आता साला द्यायला पाहिजे आता.
ए, तू जाम खातोस आज, जाम नारळ पाणी पितोस. ते दोन वाजले आता. सुयोगदाकडे पालखी आहे म्हणून इकडं बघा, सुयोगदाच्या नारळावरती नारळ चोरलेत.
याची व्हिडिओ रेडी तू तू व्हिडिओ व्हिडिओ काढता काढता गाय करशील चोर नको.
सुयोग चोगले याच्या दारावर दारावरचे आम्ही नारळ काढलेले आहेत. ते घेतला
हा बघ,
हे शिमग्यातले नारळ हे आम्ही आता चोरी केलेली आहे. हे मंगेश चोगल्याच्या पोरग्यानी चोरी केलेली आहे.
खाली पालखी आता विक्रांताच्या घरी. जोडप्यांना भिजवायचं आहे, त्याची तयारी चालली इकडं. दोन बादल्या.
विश्वनाथ चोगले याच्याकडे आता पालखी येणार आहे.
काय
त्याचं लग्न झालेलं आहे, त्याला आम्ही कलर लावून भिजवणार.
आणला रे.
आता पालखी बाहेर येते, आता भिजवते. मित्रांनो, आता आजची घरे पूर्ण करून पालखी आता सभागृहात जाते. तर मित्रांनो, जेवढी पालखीची घरे घ्यायची होती तेवढी संपूर्ण घरे घेऊन झालेली आहेत. आता पालखी पुढील दोन ते तीन दिवस बैठी राहणार आहे साणेवरती. आज खूप मजा केली, पालखी भरपूर ठिकाणी गेली. त्या त्या ठिकाणी पालखी जायची तेव्हा प्रत्येक ठिकाणी पोरांचा शिमगा असायचा. शिमगा म्हणजे ज्या घरात पालखी जायची त्या घराच्या आवारामध्ये जाऊन किंवा झाडावरती जाऊन शेवाळे चोरणे, कैरी चोरणे किंवा असे बरीचशी मजा केली. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.